या ठिकाणी मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे सोलापूर, सातारा वगैरे या सर्व परिसरामध्ये काही तालुके आपण दुष्काळ सदृश्य अशा प्रकारचे घोषित केली आणि त्यांना आपण अशा प्रकारच्या सुविधा जाहीर केल्या. बऱ्याच जिल्ह्यामध्ये, सातारा असेल, सोलापूर असेल, काही तालुके या निकषात बसत असताना सुद्धा बसवले गेले नाही म्हणून बरीच आंदोलनं झाली. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी आपण सुद्धा जे तालुके अशा पद्धतीने वगळलेले असतील किंवा चुकून राहिले असतील ते आम्ही त्या ठिकाणी त्याला सुविधा देऊ, त्या निकषात बसू अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. मगाशी तुम्ही लोकप्रतिनिधीला उत्तर देताना सांगितलं की आम्ही याची तपास करून जे अशा प्रकारचे राहिले असतील त्यांना तत्काळ देण्याचा, तत्काळ बोलला नाही की शेवटचा शेतकरी असेपर्यंत त्यांना देण्याचा प्रयत्न करू. आमचं म्हणणं असं आहे की ज्या वेळेला मदत पाहिजे त्याच वेळेला पोचली पाहिजे. तुम्ही वर्षाने देऊन काय करणार आहात? आमचं स्पेसिफिक म्हणणं आहे त्याला टाइम बाइंडिंग पाहिजे. आता पुढचा दुष्काळ येईपर्यंत तुम्ही अतिवृष्टी येईपर्यंत त्यांना देत बसला तर ते आत्महत्याच करतील. आमची विनंती अशी आहे की जे तालुके ज्यांनी मागणी केलेली आहे की त्या निकषात आम्ही बसतो. आता केंद्राचा कायदा आता तुम्ही बाजूला ठेवा, अतिवृष्टीला सुद्धा केंद्राचा कायदा चुकीचा होतोय, दुष्काळाला सुद्धा चुकीचा होतोय, ते माझ्या मताशी सहमत आहे.
प्रश्न, प्रश्न. कोण?
आमचं म्हणणं आहे राज्य शासन ज्यावेळेला मुख्यमंत्री जाहीर करतात त्याप्रमाणे या असलेल्या उर्वरित तालुक्यांना दुष्काळ जाहीर करण्यासाठी राज्य शासन म्हणून आपण निकष बदलणार आहात का? आणि तो निकषामध्ये जे मिळत आहेत त्यांना तुम्ही किती महिन्यामध्ये सुविधा देणार?